काय झालंय का डोक्याला हात लावून बसलाय?
अरे काय करू, दोन तीन दिवस झाले नुसते वडापाव आणि भजी खाऊन माझं काय पोट भराना का.
चल तुला धावतो, तुझ्यासाठी लय भारी खायला आहे.
चल चल बघू बरं काय.
चल चल धावतो तुला, लय भारी आहे.
बघू तरी काय, इकडचं तिकडचं खाऊन पोट तर काय भरत नाहीये.
हे खाऊन पोट भरेल बघ, बघ किती मोठा आहे.
काय दाखवतोय? अयो अरे एवढा मोठा भोपळा, अरे वा वा वा, इथं तर लयच भारी आहे काहीतरी खायला.
भरेल का पोट आता? आता पोट भरेल बघ.
हा मग आता हे सगळे भोपळे खाऊन टाकणार मी.
खा खा लवकर.
ए नाही तू म्हण, पण सगळे नको खाऊ. वा वा वा, इथं तर लय भारी भारी भोपळे आहेत राव, मोठे मोठे. आज संध्याकाळी आपली मस्त भोपळ्याची पार्टीच करतो, सगळे भोपळेच खाऊन टाकतो का.
नको रे नको, अजून प्रदर्शनाचे दोन तीन दिवस बाकी आहेत. प्रदर्शन झाल्यावर खा, आत्ताच थोडे खा.
बरं का मग लोकांना सांग पटापटा येऊन बघून जावा भोपळे, म्हणजे मी एकदा खाल्ले तर परत बघा. मित्रांनो लय भोपळे आहेत, मी खायच्या आधी इथे येऊन बघून जावा एकदा भोपळे, कारण प्रदर्शन अजून तीनच दिवस आहे. त्याच्यानंतर माझी होणार आहे पार्टी या भोपळ्यांसोबत, नुसती भजीन पार्टी. कृषिक राहिले तीन दिवसाचं, यायला नक्की तुम्ही विसरू नका आणि आल्यावर मला भेटायला पण विसरू नका.